हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजचा व्हिडिओ ज्यांना मिळाला आहे नक्कीच त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे, कारण की तसं चॅनलिंग होत आहे, डाउनलोडिंग होत आहे. काहींचे असे प्रश्न आहेत की आम्ही एका आम्ही आमच्या घरामध्ये समजा खूप चांगलं वागत आहोत त्या महिलेसोबत, परंतु तरीसुद्धा ती महिला आमच्यासोबत चांगलं वागत नाही. तर नक्कीच हे जे चॅनलिंग होत आहे ते फक्त एका महिलेच्या बाबतीत नाही आहे, तर येथे दिसून येत आहे की अशा मे बी असू शकतं तीन महिला आहेत ज्या तुमच्या विरोधात नेहमीच काही ना काहीतरी प्लॅन प्लॉट करत असतात, नेहमीच काही ना काहीतरी कटकारस्थानं करत असतात, नेहमीच काही ना काहीतरी राजकारण करत असतात, नेहमीच काही ना काहीतरी असं काहीतरी त्यांच्या डोक्यात सुरू असतं जे की तुमच्यासाठी चांगलं नाही आहे. तर तुम्ही त्यांच्याशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करता, परंतु त्यांना तुमच्यासोबत चांगलं वागायचंच नाही आहे. तर पाहूया आपण यामागे नेमकं काय कारण आहे, तसेच त्या असं का वागतात तुमच्या बाबतीमध्ये, तर पाहूया काय कारण आहे. तसेच यामागे आपल्याला डिवाइन काय गाईड करू इच्छित आहे तेही आपण पाहणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. मी कार्ड शफल करते तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ओके, I hope तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं आहे. पाहूया तुमची करंट एनर्जी काय आहे. Divine please guide me. Om Namah Shivaya, Har Har Mahadev, Shri Swami Samarth. Archangel Michael, my spirit guides, ascending masters, जय मा काली, जय मा अंबे, जय मा दुर्गे. तर पाहूया तुमचेही कोण इष्टदेव आहेत त्यांच्या नावाने तुम्हाला कमेंट करायचे आहे. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, व्हिडिओच्या सुरुवातीलाच करा. तर दिसून येतं येथे तुम्ही खूप जास्त इमोशनल व्यक्ती आहात. तुमच्यामध्ये एक साधेपणा आहे, सिंपलपणा आहे, एक प्रेमळ वृत्ती आहे. तुम्ही इतरांसाठी खूप काही गोष्टी करण्यासाठी तुम्ही तत्पर असतात, इतरांची मदत करण्यासाठी तुम्ही इच्छुक असता. तसेच तुमच्या मनामध्ये सगळ्यांविषयी प्रेमभावना आहे, सहानुभूती आहे, आदर आहे. तुम्ही इतरांविषयी खूप चांगला विचार करता अँड इमोशनल व्यक्ती आहात तुम्ही. सो नेहमी तुम्ही प्रत्येकाची मदत करत असता, कुणी काही मागितलं तर देत असता, कुणी काही विचारलं तर सांगत असता, किंवा अशी ही एनर्जी इथे दिसून येत आहे की तुम्ही एक सिंपल आणि साधारण व्यक्तिमत्व आहे. म्हणजे त्या मार्गाने नाही साधारण म्हणता येत, परंतु एक सिंपल, एक साधा सरळ स्वभाव आहे तुमचा आणि इतरांसाठी तुम्ही गिव्हर आहात. मे बी तुम्ही जर एखाद्याशी मैत्री केली तर ती तुम्ही आयुष्यभर निभावता, अशा प्रकारचं तुमचं एक व्यक्तिमत्व येथे दिसून येत आहे.
परंतु तुमच्याच घरातील काही घरातील असो किंवा वर्क प्लेसमध्ये असो किंवा जेथे कुठे तुम्ही राहत आहात तेथे असो, तर असे काही एनर्जी दिसून येत आहे. मे बी ते लोक टीम करून, असे तीन लोक आहेत जे टीम करून एक प्रकारचा गटबाजी करून तुमच्या विरोधात नेहमी काही ना काहीतरी कटकारस्थानं करत असतात, नेहमी काही ना काहीतरी तुमच्याविषयी अफवा पसरवत असतात, नेहमी काही ना काही तुमच्याविषयी गॉसिपिंग करत असतात, बोलत असतात अँड अशा काही गोष्टी बोलत असतात ज्याशी तुम्ही अजिबात रिलेटेड नाही आहेत. तर तुम्ही त्यांच्याविषयी खूप चांगला विचार केला, त्यांना मदत केली, वेळोवेळी त्यांच्या अडीअडचणीमध्ये तुम्ही धावून गेलात. तुमच्या मनामध्ये कधीही त्यांच्याविषयी कटुपणा नव्हता, परंतु त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी नेहमी कटुपणा होता, कारण की तुम्ही एक द इम्प्रेसच्या एनर्जीमध्ये आहात. तुमची एनर्जी जी आहे ती खूप जास्त हाय लेवलची आहे येथे दिसून येत आहे. तुम्ही डिव्हाइनशी कनेक्टेड आहात, तुम्ही एका अशा एनर्जीशी कनेक्टेड आहात जेथे तुम जिथून तुम्हाला पॉवर मिळते, शक्ती मिळते. तुम्ही डिव्हाइनशी कनेक्टेड आहात, देवाशी कनेक्टेड आहात आणि तुमच्याकडे ती एक असाधारण क्षमता आहे जे तुम्ही लोकांना ओळखता कोण कसं आहे किंवा कोण कसं नाही आहे हे तुम्हाला माहिती आहे. सो तुमच्याकडे ती असाधारण क्षमता आहे, डिवाइन पॉवरशी तुम्ही कनेक्टेड आहात, तुमचा एक पॉझिटिव्ह ऑरा आहे, तुम्ही एक डिवोशनल बिंग आहात अँड खूप जास्त तुम्ही सक्सेसफुलही तुमच्या जीवनामध्ये झालेले आहात. तसेच असू शकतं तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तेवढं तरी अचीव केलेलं आहे जे की इतरांकडे नाही आहे. मे बी तुमचे हजबंड असतील, तुमचे नातेवाईक असतील, ते सगळं तुमचं ऐकत असतील, तुमच्या बाबतीमध्ये चांगला विचार करत असतील अँड तेच कदाचित ह्या महिलांना देखवत नाही किंवा पाहवत नाही किंवा अशा प्रकारची त्यांची तुमच्याविषयी निगेटिव्ह एनर्जी आहे जी ती तुमच्याकडे नेहमी सेंड करतात. कारण की तुम्ही खूप जास्त साधारण व्यक्तिमत्व आहे, तुम्ही एक हीलर आहात, तुमच्याकडे ती पॉवर आहे की तुम्ही दुसऱ्यांची मदत करून त्यांना हील करता, त्यांच्यासाठी असं काहीतरी करून ठेवता की तुमचं सगळीकडे नाव होतं, तुमची कीर्ती होते, तुम्हाला समाजात नाव मिळतं, तुम्हाला कुटुंबामध्ये नाव मिळतं, तुमच्या जे कोणी नातेवाईक आहेत, शेजारी पाजारी आहेत किंवा जिथे तुम्ही कार्य करता तिथे तुमचं नाव होतं, कारण की तुम्ही खूप चांगलं कार्य करता आणि हे ह्या लोकांना पाहवत नाही किंवा ते तुमच्याविषयी जेलसी ठेवतात. तुमचा एक असाधारण आणि एक जो वेगळा स्वभाव आहे, एक पॉझिटिव्ह वृत्ती आहे, त्याला हे लोक घाबरतात किंवा त्याकडे हे न त्यांना अट्रॅक्ट नाही व्हायचं आहे तुमच्याकडे, तरीसुद्धा ते निगेटिव्हली का होईना पण तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात आणि तुम्ही चांगलं कार्य करत आहात हे पाहून ते निगेटिव्हिटी तुमच्याविषयी आजूबाजूला पसरवतात, कारण की त्यांना तुमची जागा घ्यायची आहे. त्यांना असं वाटतं की आम्हाला पण ह्या जागेवर जायचं आहे, ते तुम्हा तुमची जागा तिथून काढून त्यांना तेथे स्वतः बसव बसवलेलं आहे असं पाहतात. त्यांना असं वाटतं की ह्यांना ज्या प्रकारे मान सन्मान मिळतो, ह्यांना ज्या प्रकारे सगळीकडून आदर सत्कार मिळतो, सन्मान मिळतो, यांना ज्या प्रकारे समाजामध्ये मान प्रतिष्ठा मिळते, तसंच आम्हाला का नाही मिळत, आम्हाला पण अशी मिळाली पाहिजे, म्हणून ते तुमच्या विरोधात काही ना काहीतरी चुकीचं पसरवतात आणि त्यांना असं वाटतं की तुमची किंमत कमी केल्याच्या नंतर त्यांना अशी जागा मिळू शकते, अशी त्यांची धारणा तुमच्या बाबतीमध्ये आहे. आणि त्यामुळे ते हे सर्व काही करत असतात. परंतु येथे आता डिव्हाइन इंटरव्हेन्शन झालेलं आहे. तर डिव्हाइन टायमिंगनुसार अशी एक घटना तुमच्या जीवनामध्ये घडलेली आहे. कारण इतके दिवस तुम्ही खूप जास्त केलं, त्यांनी कधीही तुम्हाला तेवढं जवळचं समजलं नाही जेवढं तुम्ही त्यांना समजत होतात. तुम्ही त्यांच्याशी खूप जास्त बॉन्डेड होता. तुम्हाला वाटत होतं की जसे ते लहान आहेत तसेच तो तुमच्याशी व्यवहार करतात, परंतु तसं नाही. आता तसं वय वाढलं त्यांचं, किंवा जसे ते तुमच्यासोबत होते, बहीण भाऊ असतील, तुमचे मित्रमैत्रिणी असतील किंवा कुणीही असतील, तुमच्या घरातील सदस्य असतील, तर ज्या जसे तुम्ही त्यांच्याशी कनेक्टेड होतात पूर्वी तसे ते आत्ता नाही आहे. Because ते ग्रोनअप झालेले आहेत, ते वाढलेले आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा खूप जास्त अशा निगेटिव्ह वृत्ती निर्माण झालेल्या आहेत जे की वयोमानानुसार त्यांच्यामध्ये झाले आहेत आणि त्यामुळे ते आता तुम्हाला एका ज्वेलसीच्या वृत्तीने पाहतात. त्यांच्या मनामध्ये तुमच्या म बद्दल बिलकुल आता तो आदर नाही आहे, तो सन्मान नाही आहे. सो येथे ज्या महिला सासरी आहेत, ज्या त्यांच्या सासरी राहतात, परंतु त्यांचं एक पतीसोबत त्यांचं चांगलं बॉन्डिंग आहे, त्यांच्या पतीसोबत त्यांचं एक प्रेमपूर्वक संबंध आहे, एक नातं त्यांचं चांगलं आहे आणि कदाचित ते त्या फिमेल एन <coughs> फिमेल एनर्जीला पाहवत नाही कदाचित आणि त्यामुळे ते खूप जास्त एक टीम तयार करून तुमच्या विरोधात काही ना काहीतरी प्लॉटिंग करत असतात, काही ना काहीतरी कटकारस्थानं रचत असतात. कारण की तुमचा एक वेगळाच ऑरा आहे, तुमचं जे काही आभामंडल आहे ते खूप जास्त पॉझिटिव्ह आहे, खूप जास्त इतरांसाठी तुम्ही जे काही कार्य करता त्या त्यामुळे तुमची एक समाजात मान आहे, प्रतिष्ठा आहे अँड ते कुठे त्या महिलांना पाहवत नाही आहे. तुमच्या बाबतीमध्ये काही निगेटिव्हिटीसुद्धा स्पेल वर्क्स म्हणा किंवा असं काहीतरी जे आहे खूप जास्त तुमच्या अवतीभोवती पेरण्याचा प्रयत्न केला, तुमच्या जीवनावरती सुद्धा काही स्पेल वर्क करण्याचा प्रयत्न केला, अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. परंतु दिसून येते तुमच्यामध्ये जे काय आहे, तुमच्याकडे दैवी गुण आहेत, तुमचे जे काही गुण आहेत ते सर्व दैवी गुण आहेत. तुम्ही एका उच्च लेवलवरती पोहोचलेले आहात. मे बी असू शकतं तुमच्या रूपामध्ये एक असं व्यक्तिमत्व तुमचं आहे जे दैवतुल्य आहे आणि तुम्ही कधीही कोणाला दुखवलं नाही, तुम्ही एक प्रकारचे हीलर आहात. मे बी असू शकतं तुमच्या बोलण्याने सुद्धा दुसऱ्यांचे जे दुःख आहे ते दूर होत असतील. मदत फक्त पैशांनीच केली जाते असं नाही आहे. तुम्ही खूप जास्त दानी आहात, तुमची दानी वृत्ती आहे, तुम्ही त्यांना मदत केली आणि त्यांनी तुमचा त्याच वृत्तीचा फायदा घेतला, सतत तुमच्याकडून काही ना काहीतरी मागणी केली आणि तुम्ही देत राहिलात. परंतु येथे दिसून येत आहे की तुमच्याकडे जे दैवी गुण आहेत त्याचाच त्यांनी फायदा घेतलेला येथे दिसून येत आहे. तुमचा जो ऑरा आहे तो खूप जास्त दानी वृत्ती आहे, तुम्ही सगळ्यांना इतरांना देत असतात, पण तुम्हाला त्यावेळेस तुम्ही देत होतात परंतु तुम्हाला वाटत होतं की हे आपलेच आहेत म्हणून तुम्ही त्यांच्यासाठी सगळं काही करत होतात, परंतु त्यांना ते कदाचित त्यांना ते आवडत नव्हतं. कदाचित त्यांना वाटत होतं की ह्यांना जे जे स्थान आहे ते आम्हालाही मिळायला पाहिजे, तुमच्यातील जे हे दैवी गुण आहेत ते कदाचित त्यांनी ओळखले असतील.
आणि तुमच्या विरोधात नेहमी काही ना काहीतरी चुकीच्या अफवा पसरवण्याचा सुद्धा प्रयत्न केला असेल, काहीतरी बॅड कम्युनिकेशन तुमच्यासाठी के तुमच्यासोबत केलं असेल किंवा तुमच्या बाबतीमध्ये इतरांसोबत करताना सुद्धा इथे दिसून येत आहे. So it's a very devil energy. तुमच्यावरती काही ना काहीतरी स्पेल वर्कसुद्धा केलेला आपल्याला दिसून येत आहे. तर नक्कीच येथे मॅजिशियनची एनर्जी आहे अँड किंग ऑफ वॉन्ड्सची एनर्जी आहे. सो दिसून येते खूप जास्त अहंकारी लोक आहेत ते, त्यांच्यामध्ये एक प्रकारचा इगो आहे, त्यांच्यामध्ये एक प्रकारचा ज्वेलसी वृत्ती आहे, त्यांच्यामध्ये एक प्रकारची तर त्यांच्यामध्ये एक अशी वृत्ती आहे ज्यांना इतरांचं चांगलं झालेलं काही पाहवत नाही किंवा सतत द्वेष, ज्वेलसी किंवा अशा प्रकारच्या भावना त्यांच्यामध्ये आहेत आणि त्यामुळे येथे दिसून येते डिवाइन इंटरव्हेन्शन झालेलं आहे. परमेश्वराने सगळे तुमचे दुःख आहे ते पाहिलेले आहे, जो काही त्रास तुम्हाला झालेला आहे तोही पाहिलेला आहे आणि तुम्ही कनेक्टेड आहात डिवाइन एनर्जीशी. तुमच्याकडे असाधारण क्षमता आहे, असीमित ज्ञान आहे, तुमच्याकडे खूप जास्त ज्ञान आहे तुमच्याकडे. तसेच एक प्रकारे भावनिक व्यक्ती आहात तुम्ही, भावना आहे तुमच्याकडे असू शकतो. पैसा पाणीसुद्धा तुमच्याकडे भरपूर येथे दिसून येत आहे किंवा ऐश्वर, समृद्धी, लक्झुरियस लाईफ एवढं तरी तुमच्याकडे आहे आणि ते पाहून कदाचित त्यांना वाटत असेल हे आम्हाला नाही मिळत आहे, परंतु त्यांनी तुमच्या भोवती अहंकारापायी खूप जास्त चुकीच्या गोष्टी तुमच्या ब तुमच्या जीवनामध्ये पेरण्याचा प्रयत्न केला, परंतु येथे डिवाइन इंटरव्हेन्शन झालेलं आहे, परमेश्वराने हस्तक्षेप केलेला आहे. त्यामुळे आता इथून पुढचं जे लाईफ आहे ते तुमच्यासाठी चांगलं असणार आहे, परंतु त्यांच्यासाठी मात्र दुःखदायक आपल्याला येथे दिसून येत आहे. तर इथून पुढे पाहूया आपण डिवाइन त्यांना काय याभोवती करत आहे, डिवाइन गायडन्स काय आहे ते पाहूया. तर नक्कीच इथून पुढे दिसून येते त्यांचे जे वाईट दिवस आहेत ते सुरू झालेले आहेत. त्यांच्या जीवनामध्ये मुसीबत म्हणजे दुःख आणि संकटांचा जो डोंगर आहे तो खूप जास्त वाढणार आहे. त्यांना इथून पुढे भविष्यामध्ये फायनान्शियल प्रॉब्लेम, आर्थिक प्रॉब्लेम, तसेच हेल्थ इश्यू याला सुद्धा सामोरे जावं लागणार आहे. तसेच त्यांना दिसून येते त्यांच्या आजूबाजूला सुद्धा तुम्हाला कोणी दिसून येत नाही. सो इथून पुढे ते एकटे राहणार आहेत आयुष्यामध्ये, त्यांच्या कर्माची फळं त्यांना भोगावी लागत आहे. खूप जास्त त्रास त्यांना आता इथून पुढे दिसून येत आहे. सात वर्षांसाठी त्यांना खूप जास्त एक त्रास डिवाइन सुरू करणार आहे, कारण की त्यांनी तुमच्या विरोधात खूप जास्त चुकीच्या गोष्टी केल्या. सो त्याची शिक्षा त्यांना मिळत आहे. त्यांना खूप जास्त फायनान्शियल प्रॉब्लेम्सला सामोरे जावे लागणार आहे. तसेच त्यांचे जे कोणी लव्ह वन्स आहेत ज्यांच्यावर त्यांचं खूप जास्त प्रेम आहे ते सुद्धा त्यांच्यापासून दूर जाण्याची चिन्ह येथे दिसून येत आहेत. तर तुम्ही खूप जास्त दानी आहात, तुम्ही खूप जास्त त्यांच्यासाठी चांगलं केलंय, तुमच्या दानशूर वृत्तीचा त्यांनी फायदा घेतलाय, चुकीचा तुमच्याकडून गैरफायदा त्यांनी करून घेतलाय, तर ह्याचे सुद्धा त्यांना फळं भोगावी लागणार आहेत, कारण की पैशाच्या बाबतीमध्ये इथून पुढे त्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त प्रॉब्लेम सुरू होणार आहेत.
आणि दिसून येते परमेश्वराचा तुमच्यावरती खूप जास्त प्रेम आहे, खूप जास्त त्यांनी तुम्हाला त्यांना माहिती आहे की तुमचं कार्य कसं आहे, तुम्ही खूप चांगले व्यक्ती आहात आणि त्यांनी तुम्हाला नेहमी सतत तुम्हाला त्यांनी आधार दिलेला आहे, हात दिलेला आहे मदतीचा, तेही आपल्याला इथे दिसून येत आहे. तसेच तुमच्या जीवनामध्ये जी काही एनर्जी आहे ती खूप जास्त पॉझिटिव्ह आहे आणि त्यामध्ये तुम्ही खूप जास्त खुश आहात दिसून येते. तुमच्या जीवनामध्ये जी काही सध्याची परिस्थिती आहे त्यामधून तुम्हाला बाहेर काढण्यात येत आहे आणि अजूनही तुमचा विकास होणार आहे. तुम्ही एका अशा स्टेजला जाऊन पोहोचणार आहात, एका अशा पदापर्यंत जाऊन पोहोचणार आहात, तेथे जाणं ही डिव्हाइनची इच्छा आहे, तुमची इच्छा नसेल परंतु ही परमेश्वराची इच्छा आहे. मागील जे काही संकट होते ते आता येथून पुढे नसणार आहेत, कारण की हे दूर गेलेले आहे. जे काही दुःख यातना जे काही तुमच्या भोवती प्लॅन प्लॉट केला जात होता तर त्यांना त्यांची शिक्षा मिळणार आहे आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सक्सेस मिळताना येथे दिसून येत आहे. तुमची एनर्जी अजूनही तुमच्या धनसमृद्धीमध्ये आपल्याला दिसून येते, वाढ होताना दिसून येत आहे. तर स्पिरिच्युअल ग्रोथ तुमची होत आहे, जे की तुमची स्पिरिच्युअल ग्रोथ आधीच भरपूर झालेली आहे, परंतु यापुढे सुद्धा तुम्हाला जे काही तुमची स्पिरिच्युअल ग्रोथ आहे या यामध्ये सुद्धा त्यांना ज्वेलसी निर्माण होत होती, त्रास निर्माण होत होता, त्यांना वाईट वाटत होतं, तर यामध्ये तुमची ग्रोथ होताना दिसून येत आहे, परंतु त्यांची मानसिक शांतता येथे ढासळताना दिसून येत आहे. इथून पुढे असू शकतं त्यांचे जे मानसिक विकार आहेत ते खूप जास्त वाढतील, त्यांना झोपेचा जो त्रास आहे तो सुरू होईल किंवा असू शकतं त्यांना खूप जास्त यातना यापुढे पाहायला मिळतील. अँड तर इथे कार्ड आले. आता हे आपण असं नाही बोलू शकत कोणासाठीच डेथचं, बट येथे डिवाइनची इच्छा आहे, त्याला आपण काही करू शकत नाही. सो असे काही जे नाते संबंध होते ज्यांनी तुम्हा तुमच्या विरोधात खूप चुकीचं प्लॅनिंग केलं तर त्यांना त्यांची शिक्षा डिवाइन देत आहे. मे बी असू शकतं खूप जास्त जर त्यांचं खूपच जास्त त्यांनी तुम्हाला त्रास दिला असेल तर ते नातंसुद्धा संपताना येथे दिसून येत आहे. It's a death card and कम्प्लिशनची energy आहे. सो तुमच्या जीवनामध्ये जे काही तुम्हाला त्रास दिला त्या लोकांनी खूप जास्त, तर तुम्ही आता सुरक्षित केलं जात आहे. तुम्हाला ह्या प्रकारची बाउंड्री तुमच्या आजूबाजूला आखली जात आहे ज्यामध्ये हे कोणीही कोणीही येऊन तुम्हाला त्रास देऊ शकणार नाही. तर यू आर प्रोटेक्टेड, तुम्ही सुरक्षित आहात. So claim it this reading. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला नक्कीच कमेंट करायचे आहे. लास्ट मेसेज घेऊया. ओके, तर लवकरच त्यांच्या जीवनामध्ये टॉवर मुवमेंट येताना दिसून येत आहे. तर हे परमेश्वराचं न्याय आहे जो तुम्हाला मिळत आहे, त्यांच्या जीवनामध्ये दिसून येत आहे टॉवर मुवमेंट येणार आहे. सो नक्कीच त्यांच्यासुद्धा जे काही कर्माची फळं आहेत त्यांना डिव्हाइन इथे देताना दिसून येत आहे. तसेच तुम्हालाही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर पडायचं आहे, कारण की तुम्ही डिव्हाइनशी कनेक्टेड आहात, तुमच्याकडे खूप जास्त ज्ञान आहे, पॉझिटिव्ह वृत्ती आहे, त्याचा तुम्हाला प्रसार आणि प्रचार आणखीन करायचा आहे. तुमचं चांगलं कार्य जे काय आहे ते तुम्हाला करायचं आहे. सो thank तर thank you so much. ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, ज्यांना काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. माझे व्हिडिओ असेच पाहत राहा, ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा, त्यांच्याही जीवनामध्ये काहीतरी पॉझिटिव्हिटी निर्माण होऊ द्या. तसेच हे चांगल्या कार्याला तुम्हालाही हातभार लावायचा आहे. So thank you so much and have a nice time.